प्रणाम. मी शहात्तर वर्षाचा आहे आणि मला लोक नेहमी विचारतात की तुम्ही इतके फ्रेश कसे, बऱ्यापैकी तुमचं वय कमी वाटतं, असे तरुण कसे, आणि केव्हाही पाहा आनंदात असतात. माझे मित्र मला बोलवतात त्यावेळेला ते सांगतात की तुझ्याबरोबर बसलं, गप्पा मारल्या की फ्रेश वाटतं, आनंदी वाटतं, जीवनामध्ये आशा स्वप्न पाहावीत, पूर्ण करावीत, अशा तऱ्हेचं एक पॉझिटिव्ह फिलिंग येतं. याचं रहस्य काय? या वयामध्ये इतकी एनर्जी लेव्हल असणं, इतकं जगाकडे कुतूहलाने पाहणं आणि काय म्हणतात त्याला, जीवन जगणं. माझा तर असा दावा आहे की मी ज्या पद्धतीने जीवन जगलो त्या पद्धतीने अब्जावधी लोक, अब्जावधी अब्जाधीश लोक, अब्जावधी नाही, अब्जाधीश लोकसुद्धा जगले नसते. इतका आनंद, मौज, मजा, मस्ती हं, जीवनात अनुभवली, जाणीवपूर्वक अनुभवली. आणि प्रत्येक क्षण जीवनाचा कारणी लागला पाहिजे, प्रत्येक क्षण हा आनंदाचा ठरला पाहिजे, आनंदाचे कण घेत जीवनाचे क्षण या पद्धतीने वागलो. माणसांना आनंद दिला पाहिजे, माणसांना आशा दिली पाहिजे, माणसांच्या मनामध्ये स्वप्न जागवली पाहिजेत आणि आपणही स्वप्न पाहिली पाहिजेत आणि ती पूर्ण केली पाहिजे. अशा पद्धतीने मी जगलो. पण हे जगत असताना त्या जगण्याचं रहस्य हे आहे, रहस्य हे आहे की मी मरण्याला घाबरत नाही. जो माणूस मरण्याला घाबरत नाही तोच जगण्याला पात्र आहे, असं माझं थोडंसं विचित्र वाटणारं विधान मी करतो. माझ्या गाडीवर एक घोषणा तुम्हीही पाहिली आहे, त्याची खूप महाराष्ट्रभर चर्चा झाली, त्याच्यावर अनेक लोकांनी शॉर्ट्स बनवले, त्याच्यावर अनेक चॅनल्सनी काय काय बातम्या बनवल्या. ती होती म्हणजे मी चक्रम आहे, माझ्या मागे येऊ नका, माझ्या पुढे जाऊ नका, माझ्या कासेवर. दुसरी एक घोषणा माझ्या कासेवर बदलत असतो मी त्या, दुसरी एक घोषणा अशी होती की हा दिवस अखेरचा, हा क्षण शेवटचा, असं समजून जगा आणि तसंच मरा. आजचा दिवस शेवटचा, हा क्षण अखेरचा, या पद्धतीने ज्यावेळेला तुम्ही जगता ना तेव्हा तुम्ही जगता. याचं करून तुम्हाला माहिती आहे की मी पुढल्या क्षणी जिवंत असेन का नसेन, मग माझ्या प हातात काय आहे, हा या क्षणाला मी काय आहे तेच, मग मी हा क्षण जगून घेतो. माझ्या या तारुण्याचं, उत्साहाचं, आनंदाचं, हं, एक सतत फ्रेश असणं. मी तुम्ही रात्री बारा वाजता मला सांगा, चल अनिल आपण कुठेतरी दूर लाँग टूरला जाऊया गाडी काढून, मी गेलेलो आहे अनेकदा, अनेकदा गेलो आहे. म्हणजे शेकडो किलोमीटर मॉर्निंग वॉकला मी अलिबागच्या किनाऱ्यावर जाण्यापर्यंत गमती केल्या. तो माझं सांगणार आहे मी आता माझ्याबद्दलच, कसा मी असा मी म्हणून एक मालिका मी सुरू करतोय, त्यात माझ्या सगळ्या जीवनाची रहस्य गमती गमती सांगणार आहे. पण मित्रांनो, मृत्यूला मी कधी घाबरलो नाही. माझ्यावर जेव्हा हल्ले झाले त्यावेळेला तलवार, चॉपर वगैरे काय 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 लोकांना मारण्यासाठी मला हे केलं, पण ज्यांनी माझ्यावर हल्ले केले त्यांनी पण कोर्टामध्ये नंतर भेटतो ना आपण वारंवार, मग आपली ओळख होते त्यांच्याशी, गप्पाही मारायला त्यांनाही कुणी नसतं, आपल्याला कुणी नसतं, आपण गप्पा मारतो. मी काय असं शत्रुत्व ठेवत नाही. हल्ल्याच्या वेळेला हल्ला केला, त्यातल्या किती त्यांना तर मी ज्यांना मी ओळखत नाही सांगून सोडून दिलं आहे, काय सांगू तुम्हाला, तो जाऊ दे, तो विषय नाही. पण त्यांनी मला प्रत्येकाने दाद दिली. तो म्हणाला, साहेब तुमच्यावर आम्ही हल्ला करत होतो, आम्हाला सुपारी होती, पण तुम्ही एकदाही असं नाही म्हणालात की सॉरी, माझं चुकलं, मला माफ करा, मला सोडा. तुम्ही शिवीगाळ करत आमच्याशी लढा देत राहिला. खरंच आम्हाला आश्चर्य वाटतं. म्हणजे त्याचं एकच कारण आहे की मला मृत्यूचं भय नाही. तो जेव्हा यायचं असेल तेव्हा येणार आहे ना, मी त्याचं स्वागत करणार. ये मृत्यू ध्यान तुझे मात्र मला लागले, साधी ओळ नाही आहे. मग मी कशाला घाबरू? असेल तेव्हा येईल, येईल तेव्हा स्वागत करेन मी. आता तर मी उलटं म्हणतो शहात्तराव्या वर्षी की आता जर कुठल्याही क्षणी मृत्यू आला तर मी त्याला सांगेन की शहात्तर वर्षांमध्ये तू मला जे जगू दिलं आणि तुझ्याकडे बोलवलं नाही, त्या काळात मी इतकं जगलो आहे की एखादा माणूस दोनशे वर्ष जगून जितकं जीवन आनंदी, सुखी, समृद्ध करू शकणार नाही, तेवढं मी वयाच्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये पुरून चुकलोय. चल येतो तुझा बोट धरून, तू जिथे नेशील तिथे, त्या अज्ञाताच्या ठिकाणी. आणि भीती माणसाला जशी काळोखाची वाटते तशी अज्ञाताची वाटते. मी नेहमी जे मृत्यूच्या बाबत चिंतित असतात, मी असं बोलतो मृत्यूच्या बद्दल बिनधास्तपणाने. हो, तुमची तुमच्या तुमच्या आठ येस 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 मला तुमच्या चेहऱ्यावरती आठवण दिसते की बिग बॉसमध्ये मी असं जाहीर केलं होतं, त्यावेळेला मी एकोणसत्तर वर्षाचा होतो. मी सत्तर वर्षाचा झाल्यानंतर सतरा जानेवारी मी आत्महत्या करणार आहे. आणि आत्महत्या करताना ती आत्महत्यासुद्धा अलग रीतीने काहीतरी करणार आहे आणि ती कल्पना त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवणार नाही, मी आत्महत्या कशी करणार होतो, करीन मी. तर त्याच्यातलं वैशिष्ट्य असं की आत्महत्या करणार हे मी जाहीर केल्यानंतर त्याची सगळीकडे खूप चर्चा झाली, पण मग ती केली नाही. ती का केली नाही याचं सुद्धा एक मोठ्या व्हिडिओचं कारण आहे, एका विलक्षण अशा गोष्टीचं कारण आहे. पण मी त्यावेळेला तुम्हाला, मला ज्यावेळेला मी मृत्यूबद्दल बोलतो, मी एका सिनियर सिटीजन च्या व्याख्यानासाठी गेलो होतो आणि तिथे मृत्यू हा विषय घेतला होता. तर अर्ध्या लोकांनंतर लोकांनी आम्हाला थांबवलं, मला म्हणे तुमचं भाषण आम्ही पुढे ऐकू शकत नाही.
आम्ही सगळे म्हातारे आहोत, सिनियर सिटीजन म्हणजे साठ सत्तर ऐंशीचे आहोत. आम्हाला मृत्यूची प्रचंड भीती वाटते आणि तुम्ही मृत्यूबद्दल जे काय सांगताय ते आमच्या सहनशक्ती पलीकडलं आहे. मला भाषण अर्ध्यावर सोडावं लागलं मृत्यू या विषयावर. तर अप्रतिम भाषण करतो मी मृत्यू या विषयावर. पण विशेष म्हणजे मी असं विचारलं त्या लोकांना की तुम्ही मृत्यूनंतर काय हे माहीत नाही म्हणून तुम्ही घाबरताय, पण तुम्ही जन्माला येण्याआधी काय होतं मला सांगा. तुमच्यापैकी एकाने सांगावं की तुम्ही जन्माला आलात त्याच्यापूर्वी काय होतात आठवतंय? तुम्ही असं कधी घाबरता का की बाप रे, मी जन्माला येण्याच्या आधी काय असेल, काय असेल, काय असेल, बापरे मी जन्माला आलो पण जन्माच्या आधीचं काय असेल? घाबरता, व्यथित होता, चिंतित होता? नाही. मग ते का नाही घाबरत? तर तुम्हाला मृत्यूच्या आधी काय, म्हणजे जन्माच्या आधी काय हे माहिती नाही म्हणून तुम्ही घाबरत नाही. आणि ते झालं, भूतकाळ झाला, आता मी जन्माला आलोय, आता मी जगतोय, या आनंदात तुम्ही आहात आणि मागची भीती तुम्हाला वाटत नाहीये. मागे काय होतं याचा विचारही करत नाही तुम्ही. मग मृत्यूनंतर काय होणार आहे कुठे माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे काय होणार आहे? नाही ना. मग जन्माच्या आधी काय याला घाबरत नाही तर मृत्यूनंतर काय याला कशाला घाबरता? काही गरज नाही घाबरायची. आधीला घाबरत नाही तर नंतरलाही घाबरू नका असं मी सांगतो. त्याच्याला पटायचं त्यांना पटतं. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला की मृत्यूचे इतके प्रकार मी पाहिलेले आहेत, इतके इतके पाहिलेले आहेत. मी माझ्या काही मोठ्या हॉस्पिटलमध्ये मित्र आहेत, तर एखादा पेशंट सिरियस असेल आणि आता मरणार अशी खात्री पटली तर डॉक्टरांशी माझं एक टायअप आहे असं मैत्रीचं, की मी जातो तिथे आणि तो माणूस कशा रीतीने मरतो त्याचा अभ्यास करतो. मी पी एच डी घेऊ शकतो सांगतो तुम्हाला मृत्यू या विषयावर. आणि तुम्ही वाचणार असाल तर वाचता, मरणार असाल ना तर किती टोकाच्या पद्धतीने मरता हे मला माहिती आहे. माझ्या कितीतरी मित्र, आता मी ज्या वयात आहेत ना, माझे किमान एक त्या काळापासून असलेले मित्र आहेत ना, त्यातले जवळजवळ तुम्हाला सांगतो की सात सत्तर टक्के मित्र आता नाही आहेत या जगात. सात सत्तर टक्के मित्र नाही आहेत माझ्या या जगात. आणि त्यातले बहुसंख्य जे गेले ते नियमित व्यायाम करणारे, नियमित आहार घेणारे असेच होते. मी तर आयुष्यामध्ये पंचेचाळीस वर्ष मी सांगितलं हॉटेलमध्ये, पंचेचाळीस आता पन्नास झाली म्हटलं पाहिजे, पन्नास वर्ष मी हॉटेलमध्ये जेवतो रात्री, घरी नाही जेवत, आहे की नाही? दुनियाभर भटकत असतो, आहे की नाही? पण कुठे माझ्यावर त्याचं काही हे नाही. आणि जे पथ्य पाणी पाळतात ते बिचारे माझे मित्र गेले.
अचानक माणसाचा मृत्यू असेल तर कसं होतं? माझा एक मित्र आहे, तो सोलापूरला चालला होता. लघवी करण्याकरता गाडी थांबवली आणि बाजूला थोडंसं शेतासारखं होतं, त्याच्यामध्ये गेले आणि असं वरती सहज लघवी करता करता त्याने बघितलं तर वरती एक गरुड चालला होता. तर तो ओरडला, तो म्हणाला, अरे बघा वरती गरुडचं, अरे त्याच्या ह्याच्यामध्ये नख्यांमध्ये त्याने केवढा मोठा साप पकडलाय बघ. असं सगळे बोलत असताना, हे सगळे बोलत असताना अचानकपणे त्या गरुडाच्या नख्यांमधून म्हणजे पंजामधून साप निसटला. You believe me, you have to believe me, तो साप या माणसाच्या गळ्यात पडला, जो मित्र लघवीला खाली उतरला होता त्याच्या. तो डसला पडल्या पडल्या आणि तो इतका विषारी होता की त्याला उचलून रस्त्यावर आणेपर्यंत त्याचे प्राण गेले. आणखीन मृत्यूची अनिश्चितता काय? तो गरुड काय, तो साप काय, लघवीला ते उतरणं काय तिथे आणि त्याचं वरतून पडणं काय. एका मित्राचं असं झालं की आम्ही लॉंग ड्राईव्हला गेलो होतो आणि थोड्या वेळाने तो मला म्हणाला की मला दमल्यासारखं वाटतंय, आता तू गाडी चालव. म्हटलं हां ठीक आहे येतो मी. मी डाव्या साईडला बसलो होतो, दरवाजा उघडला आणि इकडे आलो. दरवाजा उघडला तर ठपकन खालीच पडला. अरे काय झालं तुला, चक्कर आली, काय आलं? काही नाही. He was dead, he was dead. म्हणजे मला उतरून तिथे पोचायला किती एक दहा पंधरा सेकंद लागले असतील. तेवढ्या वेळात ज्या माणसाने मला सांगितलं की मला जरा थकल्यासारखं वाटते, तू कर, he was dead. असंख्य मृत्यू मी पाहिलेले आहेत. थोडं विकृत वाटेल लोकांना, पण पाहिलेले आहेत. जनावरांच्या कत्तलखान्यांमध्ये जाऊन मी कत्तलखान्यामध्ये तासन तास बसलेलो आहे. ज्या पद्धतीने ते शेळ्या मेंढ्या असो किंवा अन्य मोठी जनावरं असो, सगळे कत्तलखाने मी पाहिलेले आहेत. मला माहीत नाही माझ्यामध्ये काय ती चमत्कृती आहे का विकृती आहे काय मला माहिती नाही, पण मृत्यू मी पाहिलेले आहेत. आणि मला कधीही कुठलाही कोणाचाही मृत्यू पाहताना कधी भय नाही वाटलेलं. अनेक लोकांना अस्वस्थता येते, नाही म्हणजे अंत्यदर्शनाला पण ते जाऊ शकत नाहीत, इतकी अस्वस्थता येते नाही. आणि एकच गोष्ट सांगतो की मृत्यू ही आयसोलेटेड घटना नाही. एका मृत्यूचा एका सबंध परिवारावर, कधीकधी तर तो लाखांचा पोशिंदा आपण म्हणतो त्या प्रकारातला असेल तर त्या सगळ्या लोकांवर खूप परिणाम होतो, खूप परिणाम होतो. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायला हवी, जी माझ्या जीवनाचं सार आहे आणि ते तुम्ही करावं असं मला वाटतं. की मी जसं म्हणतो की हा दिवस शेवटचा आणि हा क्षण अखेरचा, आणि त्यामुळे मृत्यूची भीती वाटत नाही आणि जगण्याचे आकर्षण, ओढ आणि जगण्याची एक ऊर्जा मनामध्ये येते की आता मी जिवंत आहे ना, तर मी जगून घेतो, मी आहे ना, मी आता काय, मला मौज मजा मस्ती माझ्या कल्पनेतली, तुमच्या कल्पनेतली. तुम्हाला समजा अध्यात्मामध्ये काही पोथी वाचणं, काही देवाचं चिंतन करणं, हे करणं हे आवडत असेल ते करा. तुम्हाला मद्यपान आवडत असेल, मनापासून आवडत असेल आणि शरीर सांभाळून तुम्ही ते करू शकत असाल. मी ओल्ड मॉन्क दीड पेग जन्मभर घेत आलो. बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की प्रकृतीकरता ड्रिंक सोडायला पाहिजे तुम्ही. नाही सोडलं मी. हा माझं प्रेम आहे, प्यायलो मी, आनंदाने प्यायलो. दुष्परिणाम होईल नाही एवढी प्यायलो, पण आनंदाने प्यायलो. नॉनव्हेज किती जगभर, आणि मी जगभर फिरलो आहे ना, जगभरामध्ये त्या देशात गेल्यावर तिथलं सर्वोत्कृष्ट जे काय जेवण असेल ते जेवलो आहे. जे ॲडव्हेंचर्स असतात, प्रत्येक देशात एखादं ॲडव्हेंचर असं असतं की लोक घाबरतात, किंबहुना ते घाबरणं हाच त्याचा रोमांच असतो. नाही कधी घाबरलो नाही. याचं कारण अखेर येणार का, कशाला घाबरायचं काही झालं तर मृत्यूला. तो मृत्यू काय आपल्याला कळलेलं आहे. त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करतो, शंभर टक्के करतो. माणूस मरतो म्हणजे काय होतं, पुढे काय होतं याच्यावर माझा खूप अभ्यास आहे. माझे एक मित्र आहेत विद्याधर ओक म्हणून, त्यांच्याकडे खूप दिवस एक त्यांचं हस्तलिखित पडलं होतं. मी सहज ते पाहिलं, पुनर्जन्म या विषयावरचं ते हस्तलिखित होतं. मी माझे माधव जोशी म्हणून एक परममित्र प्रकाशनचे मालक आहेत, होते बिचारे, आता गेले. त्यांना ते दिलं आणि सांगितलं प्रकाशित करा, किमान याच्या पन्नास आवृत्त्या निघतील, अजूनही निघतात पुनर्जन्म या विषयावरचं पुस्तक. त्याच्यातही आणि तुम्हाला बाळ सामंत आहेत ना, त्यांचं मरणात खरोखर जग जगते या नावाचं एक पुस्तक आहे. तुम्हाला मृत्यूबद्दल जर जाणून घ्यायचं असेल आणि मृत्यूचे सगळे अँगल्स जर जाणून घ्यायचे असेल तर मरणात खरोखर जग जगते, तोंडपाठ आहे मला पुस्तक. किमान पंधरा वीस वेळा ते पुस्तक मी वाचलं आहे आणि त्याच्या आत्तापर्यंत मला वाटतं एक पन्नास प्रती मी लोकांना भेट दिली आहे. कुठल्याही दुकानात जा पुस्तकाच्या, त्यांना सांगा नसेल तर की मरणात खरोखर जग जगते हे बाळ सामंतांचं पुस्तक मला जा पाहिजेच तुमच्या घरी, तुम्ही वाचलंच पाहिजे, एकदा नाही दोनदा वाचलं पाहिजे, तुमची मृत्यूची भीती पण निघून जाईल. माणूस काळोखाला घाबरतो कारण त्यात काही दिसत नाही, मृत्यूला घाबरतो कारण म्हणजे काय कळत नाही, ती भीती सोडून द्या. अर्थात याचा अर्थ असा नाही की जे गेले त्यांचं दुःख मला नाही आहे ना, त्यांच्या परिवाराला आहे तसंच दुःख, मृत्यूमुळे काय पोकळी निर्माण होते त्याचाही मी अभ्यास केलाच असेल ना.
त्यामुळे दुःख हे त्या अनुषंगाने जे आहे ते मलाही वाटतं. मी असं काही निर्दय माणूस नाही, मी तसा खूप संवेदनाशील माणूस आहे. हे सगळं करत असताना सुद्धा माझा मृत्यूचा अभ्यास होता करायचा मला, म्हणून हे केलं. मी हळवा झालो का? झालो. दुःखी कष्टी झालो का? हो झालो ना बाबा, झालो ना. अनेक वेळा डोळ्यातून घरघरा अश्रू आले, जरी माझा त्या मृताशी काही संबंध होता नव्हता. कालच्या त्या अहमदाबादच्या इन्सिडेंटबद्दल एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. तुम्ही मला परवानगी द्या. माझा nine eight two double zero two six zero one nine हा नंबर आहे. किती? Nine eight two double zero two six zero one nine. Phone नाही उचलत मी, पण व्हॉट्सॲप वाचतो सगळे. तुम्ही मला आग्रह करा की मृत्यू या विषयावर एक तीन चार व्हिडिओ असे करा की त्यानंतर मृत्यू या विषयावर आम्ही कोणाला विचारायलाच काही जाणार नाही आणि मृत्यूला घाबरणं पण बंद होईल. गोष्ट सांगतो ती अशी की एका झाडाखाली पाऊस पडत होता, तुफान, म्हणून एक दहा बारा माणसं जमा झाली होती आणि त्याच्यामध्ये एक लहान मुलगा होता. तर वीज अशी वरतून कडकड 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 करत खाली यायची आणि थांबायची आणि नाहीशी व्हायची. तर त्या लोकांनी आपसात चर्चा केली, म्हणाले आपल्यापैकी कोणाच्या तरी एकाचा मृत्यूयोग आहे आणि म्हणून ती बिजली दर वेळेला या झाडाकडे येते. त्याला मारायचं आहे त्या माणसाला, पण आपण सगळे असल्यामुळे त्याला मारता येत नाही आहे. <coughs> ती वीज आल्यानंतर त्याच्याबरोबर इतरही मरतील. तर आपण एक काम करूया की समोर जे झाड आहे तिथपर्यंत जाऊया आणि परत येऊया, जाऊया आणि परत येऊया. जर तो माणूस ज्याच्याकरता ती बिजली कडाडत खाली येते तो इथून बाहेर पडला आणि त्या झाडाकडे गेला तर ती बिजली या झाडाऐवजी त्या झाडावर पडेल आणि तो माणूस मरेल, आपण सगळे वाचतो. एक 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 करता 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 तो मुलगा फक्त राहिला आणि सगळे हळहळायला लागले, अरे रे आता हा मुलगा एकटाच राहिला. तो मुलगा त्या झाडाखालून त्या लोकांमधून निघाला, समोरच्या झाडापाशी पोचला आणि ती वीड कचकर कर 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 करत आली आणि खाली उभे असलेले त्याच्याबरोबर जे दहा लोकं होते ते त्या विजेच्या कल्लोळात मरण पावले. आणि हा इकडे वाचला कारण त्याच्याकरता ती वीज परत जात होती, त्याला मारायचं नव्हतं, त्याचा मृत्यूयोग नव्हता. हे मोठा गहन विषय आहे. एक चॅनल चालू शकतो यार मृत्यू या विषयावर आणि लोक बघतील जगभरातले, इंग्रजी, मराठी, हिंदी असा सगळा एक. आता माझ्या मनात येते की आपल्याकडे एवढं पी एच डी करू शकतो मी त्याच्यावर, एवढं जर भांडार आहे तर याच्यावर चॅनल चालवलं तर देतील का? द्याल तुम्ही प्रतिसाद? निदान याच्यामध्ये मधून मधून मी एक ॲडिशनल व्हिडिओ मृत्यू या विषयावर घेतला तर द्याल? कळवा मला. पण तो मुलगा जसा वाचला तसाच तो अहमदाबादमधला विमानातला मुलगा माणूस तो एकटा वाचला. आणि त्याचं लक बघा की जो अकरा नंबरची सीट होती ए अकरा, ती सीट फेकली गेली कारण तिथे क्लोज ते याचं डोअर होतं, सेफ्टी डोअर, इमर्जन्सी डोअर, त्यातून तो फेकला गेला आणि वाचला. बाकी सगळे गेले. त्याचा भाऊ शेजारी बसला होता, तोही गेला त्या सगळ्याच्यामध्ये. मोठे दुःखदायक असतं, क्लेशकारक असतं, हे खरं आहे मला सगळं. पण मी तरी सांगतो तुम्हाला की आणखीन एक गोष्ट सांगतो आता आठवली म्हणून, की एकदा एक राजा आणि त्याचा प्रधान असे जात होते, तर <coughs> तसे ते साक्षात्कारी होते दोघेही. तर राजाने समोर पाहिलं तर त्याला मृत्यू तिथे कोपऱ्यावर उभा दिसला. तर त्यांनी सांगितलं की अरे, तो मृत्यू समोर उभा आहे तिकडे, आपली वाट बघतोय, आपण पटकन इथून निघूया, म्हणजे त्याला आपण सापडणार नाही. <coughs> धुवाधार घोड्यावर बसून स्वार होऊन ते दुसऱ्या नगरात गेले आणि त्यांनी हुश्य म्हटलं. ते म्हणाले की चला, तो राहिला तिकडे, आपण इकडे आलो. तर परत समोर बघितलं तर मृत्यू होता. तर म्हणजे तू इथे काय करतोय? तर म्हणे नाही, तुम्हाला इथूनच उचलायचं दोघांना असं ठरलं होतं, त्यामुळे मगाशी मी विचारात पडलो होतो की यांना तर आपल्याला या नगरात असताना उचलायचं आहे, हे या नगरात कुठे आहेत आणि तुम्ही बरोबर जिथे मृत्यू आहेत तिथे गेलात. आपण अनेक वेळा म्हणतो ना का काय दुर्बुद्धी सुचली की तो नेमका त्या ठिकाणी गेला किंवा तिथे बसला. आताही त्या मुलीने बाहेर हुज्जत घातली, तिला आत सोडलं नाही, ती वाचली, आता त्या सगळ्यांचे आभार मानते. पण तुम्हाला आणखीन हा मृत्यूचा व्हिडिओ मी किती मोठा करू शकतो, पण मला थोडक्यात तो आवरायला पाहिजे. तुम्हाला सांगू, मृत्यूची पूर्वसूचना तुम्हाला मिळते. तुमची इंट्युशन पॉवर हा विषय आहे का, तुम्ही जा गुगलमध्ये जायचं तर इंट्युशन या विषयावर थोडा अभ्यास करा. मृत्यूची चाहूल कशी लागते, मृत्यूचं एक अनेक गोष्टींचं. मला तर काय सांगू तुम्हाला, असं स्वतःची प्रौढी मारतोय असं नाही, मला प्रचंड इंट्युशन्सचा हे आहे, वरदान आहे की अमुक एक गोष्ट अमुक प्रकारे अमुक ह्याच्यात होणार आहे असं मला मी ठरवून नाही हं काही, मी ठरवून नाही मला स्वतःची इंट्युशन अशी जागी करत किंवा असं विचारत नाही स्वतःला की काय काय मनात येत आहे वगैरे, असं काही नाही. पण मला अचानकपणे असं एखादं साक्षात्कार व्हावा क्षणार्धात, तसा साक्षात्कार झाल्यासारखं माझ्या मनामध्ये येतं की अमुक व्यक्तीच्या संदर्भात तमुक घटना किंवा तमुक एका संदर्भात अमुक एक होईल. आणि मी घाबरतो, कारण आत्तापर्यंत मला कोणाला काही चांगलं झाल्याच्या इंट्युशन्स नाही मिळाल्या कधी, पण कुणाचं काही वाईट होणार असेल तर विशेषतः मृत्यूच्या संदर्भातल्या इंट्युशन्स माझ्या फार जबरदस्त आहे आणि त्याला मी घाबरतो. घाबरतो एवढ्या करता की त्या माणसाच्या संदर्भात माझी हिंमत तर होत नाही जाऊन सांगायची त्याला की मला इंट्युशन येते की तू कुठेतरी धोक्यात आहेस, कुठेतरी अपघात होणार आहे किंवा कुठे काहीतरी काहीतरी होणार आहे. पण मला त्या प्रकारची इंट्युशन इतर घटनांच्या संदर्भात पण आहेत, पण याच्या संदर्भात जास्त आहे. आणि मला माझे गुरु आहेत, ते सांगतात की इंट्युशनसुद्धा आध्यात्मिक साधनेने तुम्ही इतकी पॉवरफुल करू शकता की ज्योतिषी नाही प्रेडिक्ट करू शकत इतक्या गोष्टी तुम्ही प्रेडिक्ट करायला लागू शकता. काही प्रमाणामध्ये मीही त्याचा अनुभव घेतो, इंट्युशनचा घेतो. दुसरी काही आता मी स्वतः ज्योतिषी नाही आहे, पण ज्योतिषी माझे प्रचंड प्रमाणावर मित्र आहेत, त्यांच्याशी बोलणं होतं, त्यामुळे अनेक इतरही गोष्टी कळतात. पण मी तुम्हाला एक सांगतो की मृत्यूला घाबरल्यामुळे मृत्यू टळत नाही, फक्त तुमचं आहे ते जगणं मुश्किल होतं. त्यामुळे मरण्याची सोडून द्यावे चिंता करणं, मरण्याची विचारही करू नका, जगण्यावर लक्ष द्या. म्हणजे ज्यावेळेला मृत्यू येईल त्यावेळेला तुम्हाला असं सांगता आलं पाहिजे की तू मला खुशाल घेऊन जा, तू येण्याच्या आधीच मी माझं जगून घेतलं आहे. धन्यवाद.